नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जय हिंद, जय सनातन. विजयादशमी म्हटलं की आपल्याला पूर्ण 9 दिवसाचा नवरात्र आपल्या डोळ्यासमोर येतो किंवा शारदीय नवरात्र आपल्या डोळ्यासमोर येतो. परंतु विजयादशमी आणि दसरा हे वेगवेगळ्या गोष्टीशी संबंधित असे दोन अर्थ आहेत. दसरा म्हटलं की श्रीरामाशी निगडीत येतो आणि विजयादशमी ही दुर्गा मातेशी निगडीत येते. आता विजयादशमी हा सण माता दुर्गा यांच्या शारदीय नवरात्रामध्ये सुरू झालेला हा सण असतो आणि 9 दिवस वेगवेगळ्या शक्ती या ठिकाणी माता दुर्गाला प्राप्त होतात. जसे ब्रह्मदेव, महादेव, विष्णू परमात्मा, इंद्र, चंद्र अशा आणि माता लक्ष्मी, माता सरस्वती यांच्या अनेक देवी देवतांच्या शक्ती माता दुर्गाला 9 दिवसाच्या कालावधीमध्ये प्राप्त होतात. आणि विजयादशमीच्या दिवशी म्हणजे 10व्या दिवशी माता महिषासुराच्या वधासाठी, कारण ब्रह्मदेवाने महिषासुराला वर दिलेला असतो की तुला कुठल्याही देवाच्या हाताने, मानवाच्या हाताने तुझा मृत्यू होणार नाही. आपण हा व्हिडिओ महिषासुराविषयीचा सेपरेट तयार करू, जेणेकरून आपल्याला महिषासूर हा कोण होता आणि त्याचा वध का करण्यात आला हे सविस्तर आपण तो बघू. आजच्या दिवशी आपण विजयादशमी का साजरा केला जातो आणि दसरा का साजरा केला जातो याचा महत्त्वाचा भाग बघणार आहोत. प्रत्येक पौराणिक कथानुसार प्रत्येक युगामध्ये, जसं सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग आणि कलियुग अशा 4 युगामध्ये या 4 कथा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सांगितल्या जातात. तर आज आपण देवी भागवत या ग्रंथानुसार देवीला, माता दुर्गाला प्राप्त झालेल्या या दैवी शक्तीचा वापर करून माता दुर्गा महिषासुराचा आजच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला वध करते असा उल्लेख त्या देवी भागवतामध्ये आहे. आणि या देवी भागवताच्या या देवीच्या स्वरूपाला दुर्गा माता असं म्हटलेलं आहे आणि आजचं स्वरूप हे दुर्गा मातेचं सर्वश्रेष्ठ स्वरूप मानलं गेलेलं आहे. या ठिकाणी महिषासुराचा वध केलेला आहे देवी दुर्गा मातेने आणि या 10व्या दिवशी विजय मिळवला म्हणून हा विजयादशमीचा उत्सव संध्याकाळच्या वेळेला सीमेवर साजरा केला जातो. गावाच्या बाहेर जाऊन दुर्गा मातेने महिषासुराला मारलेलं आहे आणि त्या दृष्टीने हा सीमा उल्लंघन म्हणून विजयादशमीचा सण सीमेवर जाऊन गावाची जी हद्द असती, प्रत्येक गावाला एक हद्द असती, काही गावाला 2 किलोमीटर असती, काही गावाला 1.5 किलोमीटर असती, काही गावाला 3 किलोमीटर असती, त्याला शिव म्हटलं जातं आणि त्याचाच अपभ्रंश सीमा उल्लंघन हा सण म्हणजेच विजयादशमीचा सण असा पण होतो. ही झाली देवी भागवतमधील कथा. आता सत्ययुगामध्ये रामावतार सांगितलेला आहे. त्या रामावतारामध्ये दशरा हा सण महत्त्वाचा सांगितलेला आहे. या दिवशी काय झालेलं असतं की रावणाचा वध या दिवशी झालेला आहे. तर तो कसा झाला की ज्यावेळेस राम रावण युद्ध होतं, आता हा राम रावण युद्धाचा भाग आपण यावरती एक व्हिडिओ बनवू आणि तो कशासाठी झालेला आहे, रावण कोण होता, राम कोण होता, ही सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. सध्या आपण दशरा काय म्हणून उत्सव साजरा करतात या दृष्टीनं हा महत्त्वाचा भाग आहे. आता विजयादशमी आपण बघितला, आता दशरा काय भाग आहे तो बघू. तर राम जे आहेत हे अयोध्येचे राजा आहेत आणि त्यांच्या पत्नीला पळवून नेण्याचं काम रावणाने केलं होतं. त्या संदर्भामध्ये आपल्या पत्नीला सोडवण्याच्या उद्दिष्टाने राम हे श्रीलंकेच्या सीमेवर जातात आणि सीमेवर गेल्यानंतर त्या ठिकाणी काय करतात की रावणाला आव्हान केलं जातं की युद्धासाठी बाहेर ये म्हणून. आणि मग आजच्या दिवशी राम प्रभू म्हणजे श्रीराम प्रभू हे रावणाला युद्धामध्ये परास्त करता आजच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळेला रावणाला मारतात. त्यावेळी काय होतं की जो आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो वानरामध्ये, त्याच्यानंतर प्राण्यामध्ये जे रीस असतील, अस्वल, त्यांच्यामध्ये त्या काळामध्ये जे रामाचं सैन्य होतं ते रामाचं सैन्य बिभीषणाची मित्रमंडळी रावणाला मारल्याचा आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करतात. यालाच दसरा असं म्हटलं गेलेलं आहे. आणि आजच्या दिवशी रावणाचा सुद्धा वध झालेला आहे. ही झाली सत्ययुगातील कथा. आणि सत्ययुगातील दुसरी एक कथा अशी आहे की इंद्रदेव जे आहे, देवाचा राजा इंद्र याने अयोध्येच्या राजा जो होता त्या अयोध्येच्या राजाला वचन दिलं होतं की मी तुमच्या या म्हणजे अयोध्येच्या जे राजा होता त्या काळामधला, रामानंतरचे जे राजे होते त्यांनी इंद्राकडून धन मागितलं होतं, द्रव्य मागितलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की बुवा आम्हाला काही कारणास्तव आमच्याकडे दुष्काळ वगैरे पडलेला आहे, आम्हाला काय करा, कौत्स नावाच्या ऋषीच्या हाताने दानधर्म करायचा आहे, त्यांना दान द्यायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय करा, आम्हाला पैसा अडका द्या. मग अशा वेळेस इंद्र काय करतो की आपट्याच्या झाडावरती सोन्याचा पाऊस पाडतो आणि त्या कौस्त्य ऋषीला तो रघुवंशाचा राजा हा त्या कौस्त्य ऋषीला ते दान देतो. म्हणजे गावाच्या बाहेर जी सीमा असते त्या सीमेवरती ते आपट्याचं झाड असतं आणि त्या ठिकाणी ते द्रव्य इंद्र त्या झाडावर टाकतो आणि ते जमा केलेलं द्रव्य राजा त्या कौस्त्य ऋषीला दान देतो. असा एक आख्यायिका आहे पौराणिक कथामध्ये. आणि पांडव काळामध्ये ज्यावेळेस कौरव पांडव यांचं द्वापार युगामध्ये कृष्ण परमात्म्याच्या काळामध्ये पांडव 14 वर्षाचा वनवास, 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास असा भोगून किष्किंधा नगरीतून बाहेर पडताना त्यांनी जे आपले शस्त्रास्त्र शमी वृक्षाच्या झाडावर ठेवले होते ते शमी वृक्षाचं झाड दाट असतं. आता शमी वृक्षाचं झाड म्हणजे कसं असतं तुम्हाला थोडक्यात सांगतो, त्याचा परिचय देतो. शमी हे बाभळीच्या जातीचं एक झाड आहे, परंतु बाभळीच्या झाडाला हिरवी पानं येतात आणि शमीच्या झाडाला पोपटी पानं येतात. दोन्हीमधला फरक. आणि दोन्ही झाडाची पानं जवळपास सारखीच असतात. संयुक्त पानं ज्याला म्हटलं जातं त्या संयुक्त पद्धतीचे पानं हे सौंदडीच्या झाडाला असतात. बाभळीच्या झाडाप्रमाणेच ते दिसतात, परंतु बाभळीचे पानं हे एकदम गडद हिरव्या रंगाचे असतात आणि बाभळीला पिवळ्या रंगाची फुलं येतात. सौंदडीला पांढरट राणी कलरची छटा असलेली अशा दोन कलरमध्ये फुलं येतात आणि बाभळीच्या झाडाला जशा लांब लांब शेंगा येतात आणि त्या असे स्पष्ट दिसतात पायाच्या बोटाप्रमाणे, तशी सौंदडीच्या झाडाला शेंगा येतात, परंतु त्या आपल्या बारीक अशा काडीसारख्या असतात, ज्याला आपण समजा फुलवात असते की नाही, फुलवातीसारख्या शेंगा येतात आणि सौंदडीच्या शेंगाची भाजी खाल्ल्या जाते, ती आरोग्यदायी आहे. आयुर्वेदामध्ये सौंदडीच्या झाडाच्या शेंगाच्या भाजीचं महत्त्व सांगितलेलं आहे. पानाचं आध्यात्मिकरित्या वर्णन सांगितलेलं आहे. महादेवाला शमीची पानं चालतात, गणपतीला चालतात. आणि अशा प्रकारे सौंदडीचं झाड ओळखायचं कसं ते मी तुम्हाला पानं आणि फुलामध्ये सांगितलेलंच आहे, परंतु खोडामध्ये सुद्धा त्याचं वर्णन मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बाभळीचं झाड हे काळ्या रंगाचं असतं आणि सौंदडीचं झाड हे पांढऱ्या रंगाचं किंवा पांढरट जांभळ्या कलरच्या रंगाचं खोड असतं, ज्याला आपण शुभ्र म्हणू शकतो किंवा धवल म्हणू शकतो. अशा प्रकारचं हे झाड बांधावर, शेताच्या मध्यभागी वगैरे येऊ शकतं आणि त्याची पानं दाट असतात. तुटायला ते थोडं मजबूत असतं, सहजासहजी तुटत नाही. त्याला लटकलं तरी त्याची पानं तुटत नाही. कितीही मोठं वादळ आलं तरी ते झाड उन्मळून पडत नाही. अशा प्रकारचं हे सौंदडीचं झाड आहे आणि या झाडावरती पांडवांनी आपली शस्त्र ठेवली होती आणि आजच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ते त्या झाडावरून आपली शस्त्र काढतात. ज्या दिवशी त्यांचा अज्ञातवास संपतो तो दिवस म्हणजे आजचा दसरा. आणि या दिवशी त्यांचा अज्ञातवास संपल्यामुळे ते आपापली शस्त्रे घेऊन त्याचा पूजेविधी करतात आणि तेव्हापासून आपल्या घरातील जे शस्त्रास्त्र असतील त्याची आजच्या दिवशी पूजा करण्याची प्रथा त्या काळापासून पडली आहे.
आता ही झाली तिसरी कथा, म्हणजेच चौथी कथा झालेली आहे. आता पाचवी कथा, सौंदड आणि आपटा यांची पूजा का केली जाते त्याचं एक महत्त्वाचं उदाहरण सांगतो. आपटा हे द्विदल पद्धतीचं पान आहे. ते समोरच्या भागाला गोलाकार आहे आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा गोलाकार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण मुघल काळामध्ये जातो त्यावेळेस एक विशिष्ट प्रकारचा पंखा होता पहा, गोलाकार पंखा आणि हाताला दांडी असलेला, त्या पद्धतीची याची पानं असतात. दोन्ही बाजूने ते पाने उन्मळून पडतात. मध्यभागी एक देठाचा अग्रभागापर्यंत गेलेला एक टोक असतो, तो शेवटी कट होतो आणि शेवटी एक जो दांडीसारखा भाग असतो तो फांदीला चिटकलेला असतो आणि दोन बाजू अलग अलग होऊन जातात. म्हणजे फुलपाखरू ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे या आपट्याची पानं असतात. फक्त फुलपाखरू हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पाहायला भेटतात आणि काही आपट्याच्या पानासारखी गोल अशी पानं असलेली फुलपाखरंसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. आणि एरवी ह्या आपट्याच्या झाडाखालून जाणे निषिद्ध मानले आहे. भरपूर जण त्या आपट्याच्या झाडाखालून एरवी जात नाहीत, परंतु आजच्या दिवशी या आपट्याला आणि सौंदडीला महत्त्व दिलेलं आहे. मग पूर्वीच्या काळामध्ये नेपाळ नावाचा एक गाव होते. आज ते राज्य झालेले आहे आजच्या काळामध्ये, परंतु भारतामध्ये त्या काळामध्ये ते एक राज्यच होतं, परंतु भारतामध्ये होतं. आज ते स्वतंत्र राष्ट्र झालेलं आहे. तर हा नेपाळ राज्यामध्ये त्या काळामध्ये जनकपुरी नावाचं एक राज्य होतं. त्या ठिकाणी जनक नावाचा राजा राज्य करत होता. म्हणजेच श्रीराम प्रभूचे सासरे, सीतामातेचे पिता, ह्यांनी एक यज्ञ करायचं ठरवलं. पण यज्ञ करण्यासाठी पर्याप्त अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांच्याकडे द्रव्य नव्हतं आणि द्रव्य नसल्यामुळे त्यांनी काय केलं की कुबेराला विनंती केली, एक अर्ज केला की कुबेर महाराज, तुम्ही संपत्तीचे देवता आहात आणि तुम्हाला तो संपत्तीचा अधिकार आहे, तुम्ही संपत्तीचे राजा आहात, देवाचा खजिना हा तुमच्याकडे असतो आणि मला पृथ्वी तलावरील मी जनक नगरीचा राजा जनक, मला या पृथ्वी तलावर काय करायचं आहे, एक यज्ञ करायचा आहे आणि ते यज्ञ करण्यासाठी मला पर्याप्त असं द्रव्य पाहिजे, धन पाहिजे आणि कृपया ते आपण मला जर दिले तर माझा यज्ञ हा सुरळीतपणे पार पडू शकतो. आणि मग तो अर्ज यक्षी महाराजांना मिळाल्यानंतर यक्षी काय करतात की जनक राजाला एक निरोप पाठवतात, म्हणे तुमच्या राज्याच्या सीमेवरती एक आपटा आणि सौंदडीचे झाड संयुक्तरित्या सीमेवरती आहे आणि त्या ठिकाणी मी आज रात्री किंवा आज सायंकाळी काय करील म्हणे, त्या ठिकाणी खजिना उतरवेल म्हणे आणि तो खजिना उतरवल्यानंतर काय करेल म्हणे, तुम्ही तुम्हाला जेवढं धन पाहिजे तेवढं तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊन जा. आणि मग ही कथा रामायणामध्ये पण आहे आणि महाभारतामध्ये पण आहे आणि माझ्या मते श्रीमद भागवतामध्ये सुद्धा आहे. तुम्ही जर वाचाल तर तुमच्या लक्षात येईल. आणि मी तर म्हणतो प्रत्येकाने आपली संस्कृती जपण्यासाठी ग्रंथाचं वाचन करणं हे फार महत्त्वाचं आहे. विशेषतः आपले धर्मग्रंथ संस्कृतमध्ये आहेत हे मला मान्य आहे, परंतु शासनाला भविष्यामध्ये संस्कृत ही सर्वसामान्यांना कळावी या दृष्टीने देशामध्ये संस्कृत गुरुकुल, संस्कृत शाळा सुरू करण्याची मागणी करण्यात यावी. 1930 ही कलम कट करण्यात यावी, ज्याला पंडित नेहरूने पाठिंबा दिला होता त्या कलमेला. त्या अंतर्गत हिंदू समाजाला आपल्या धर्मप्रचारासाठी किंवा शिक्षण देण्यासाठी, आपल्या परिवाराला शिक्षण देण्याचा तो एक पायबंद होता. हा पायबंद उठवण्यात यावा आणि सर्वत्र संस्कृतचा बोलबाला व्हावा. सर्वसामान्य जनतेला संस्कृत हे कळायला हवे, जेणेकरून आपली संस्कृती वाचेल.
टिकेल, तिचा ऱ्हास होणार नाही. या दृष्टीने शासनाला सर्वांनी विनंती करायला पाहिजे. तरी मी सर्वांच्या वतीने जागो सरकार जागो, जागो जनता जागो या पद्धतीचा मी माझ्या या सदरामधून उल्लेख करत असतो. या सदराचं नाव आहे इतिहासाची विखुरलेली पाने आणि याच माध्यमातून पुरातन जी आपली संस्कृती आहे त्याचे जतन करण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने करत आहे, जे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अवश्य पोहोचावे हा माझा हेतू आहे. हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती घराघरात पोहोचावी हे जे विश्वम ज्वेलर्स यांनी प्रस्तुत केलेल्या इतिहासाची विखुरलेली पाने या सदराअंतर्गत आम्ही तो प्रयत्न करत आहोत. विश्वम ज्वेलर्स, सुवर्णकार नगर, जालना. आमच्याकडे योग्य प्रकारचे उत्तम दर्जेदार सुवर्ण आणि चांदीचे दागिने योग्य प्रमाणात आपल्या पसंतीची डिझाईन आणि आपली आवड आणि निवड बघूनच आम्ही आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून विशेषतः कारागिराकडे ऑर्डर देऊन आपल्या आवडीनुसार पसंतीनुसार आम्ही ती तयार करून घेतो आणि आपली आवड निवड जपण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या विश्वम ज्वेलर्सच्या वतीने हे विखुरलेली पाने अंतर्गत प्रस्तुत हिंदू संस्कृती आणि सनातन संस्कृती घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करत आहोत. आणि अशाच प्रकारे हे सर्वच्या सर्व संध्याकाळच्या वेळेला वाजत गाजत जनक राजाबरोबर लवाजमासह हत्ती घोडे वगैरे जनता सैनिक सर्वच्या सर्व त्या सीमा उल्लंघन निमित्त आपल्या राज्याच्या सीमेवरती येतात. ज्या ठिकाणी ही आपट्याची आणि सौंदडीची झाडे एकत्रित उभी असतात त्या ठिकाणी ते महाराजा कुबेर यांनी सोडलेल्या खजिन्यातून आपटा आणि सौंदडीवर पडलेले हे सोने लुटण्यासाठी त्या ठिकाणी येऊन जातात. आणि मग राजाने ती सर्व संपत्ती वगैरे घेऊन आपल्या राज्यामध्ये येऊन मोठा यज्ञ वगैरे केला जातो. हेच लूट जी आहे तिला सीमोल्लंघन किंवा दसरा म्हणून साजरा करण्यात येतो. ही आपट्याची पाने सोनं म्हणून, संपत्ती म्हणून आजच्या दिवशी एकमेकांना सोनं घ्या आणि समृद्ध व्हा, आनंदी राहा, अशा शुभेच्छा एकमेकांना या दिवशी दिल्या जातात तेव्हापासून. आणि अशा प्रकारची ही पाचवी कथा या ठिकाणी मी समाप्त करत आहे. आपल्याला आणखी काही ज्ञान हवं असेल तर आपण आपले भारतीय संस्कृतीमधील ग्रंथाचे वाचन करा. त्यामध्ये आपल्याला आपली संस्कृती ज्ञान प्राप्त होईल आणि आपली संस्कृती काय आहे त्याचं महत्त्वही कळेल. आणि हा आपटा आणि ही सौंदड हे जी दोन वृक्ष आहेत ती आयुर्वेदामध्ये कशा प्रकारे उपयोगी आहेत यावरही आपण एक व्हिडिओ पुढील भागामध्ये अवश्य तयार करणार आहोत, जेणेकरून आपल्याला फक्त ते झाड म्हणून नाही तर औषधी वनस्पती म्हणून तिचा काय उपयोग मानवी जीवनामध्ये आहे हे पण आपल्या लक्षात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. धन्यवाद.